किरण, तू बाईक का घेऊन आला? पण बाईक वरती बायको संग भारी वाटतं का तुला म्हणून? जेही आता फास्ट चाललेले आहे चालत, ते पुढे जाऊन थकणार आहेत मला माहिती आहे. कमॉन डॉले. हे आमच्यामध्ये सर्वात यंग, ज्यांचं अजून लग्न नाही झालंय आणि आमच्या एका मित्राने
रान कोंबडा ज्यासाठी आम्ही रान कोंबडी शकतो.
अ, स्वप्न पाहिलं होतं की यांचं लग्न तीन मेला होणार आहे. तर आपण पाहूया आता काय होतंय.
एक दुसरा लग्नावाला आला नाही आज.
ही बघा, ही आताश्री बघा. मला यायचंय, मला यायचंय. बघा ती. हा बघा हा किरण.
इलेक्ट्रॉन हवे कोणाला? पोटभर चालेल.
Team I S C.
राहू दे, मला नको बॅग नको. पाणी बघ आता तू.
डॉली जी, कैसे हो?
तू एवढं लेट येणार तर कसं होणार?
मग तू आता कॅमेरा रेडी कर, कॅमेरा रेडी केलं की सांग लवकर.
हे बघा, आत्ताशी बावीस वर्षाची आहे आणि ही सतरा का अठरा वर्षाची, आणि ही बघा ही सोळा वर्षाची.
त्यांनी सोळा वर्षाची.
अजिबात चालत नाही मुली आजकालच्या, अजिबात
आयुष्यपत.
काही उपयोग नाही. आणि पुढे बघा, पुढे ते बघा आमचे सर बावन्न वर्षाचे आहेत आणि आमच्या मॅडम बासष्ट वर्षाचे आहे. ते एकदम पटापट पटापट असे पुढे चालले. चला आपल्याला सर्वांना
आणि हा
ही शपथ.
तीस वर्षाची. बत्तीस बत्तीस तीस बत्तीस पण ना. काय कुठलं कुठं येत आहे?
अथश्री.
एक मिनिट येऊ दे मला वर.
मी तू पण ये सेल्फी.
हे बघा, हा असा अवघड रस्ता आणि अवघड रस्त्यावरती ही मुलगी केस सोडून आली इथं खुशाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेट लॉस केल्याचा फायदा हा की किल्ला चढताना मला अजिबात दम लागत नाहीये. याचा वाऱ्यासारखा पळतोय.
बापरे, वाऱ्यासारखं वाऱ्यासारखं जास्त झालं.
आणि हे लोक जळतात माझ्यावरती, त्यामुळे असं बोलतात ते. सोडून दे त्यांचं जे काय ते. पण किल्ला खूप छान आहे हा. पावसाळ्यामध्ये तर अजून मज्जा येते. थोडा स्लिपरी असतो पण चालून जातं. जे कट्टर मावळे आहेत ना ते चढणारच. नाही तर हे बघा, या पोरी फक्त आहे ना शायनिंग मारायलाच, बाकी काही नाही.
पुढे मला भीती वाटते.
नाही वाटली भीती लगेच.
काफी स्ट्रगल चल रहा है.
हम्म.
फायनली मैं आ गई गाइस.
ही दिवा. अरे ते आता थांबे. काय हो मंदिर, आम्ही इथे गेलोच नाही कधी येऊन सुद्धा. हा हा दरवाजा.
हा माझा पण घे. या हो, बोलो हनुमान की जय, जय जय बजरंग बली की जय.
जय. जय.
Wow.
चपेट चपेट मारतो.
कोण गाणं म्हणतोय? ही जी आमची दिव्या आहे, ही आजच हिचा मी कोवळा आवाज ऐकला, एकदम म्हणजे गायक गायिकासारखा आवाज. आणि नाही तेव्हा अशी कोकळत असती की असा वैताग येतो हिचा आवाज ऐकून.
का बालगाम डोकं घेते, आता इथं आवाज निघत नाही.
हा? हो काय बाबा ही पोरगी निराळी. आमच्याकडे निराला नावाचा एक मुलगा आहे, तशी ही निराळी.
निराळी गायन कोकिळ.
किती छान गात होती, एकदम छान. आणि बालगृहामध्ये खाव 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 खाव. पाण्याचे कुंड
शंभूजींचं मंदिर आहे बघ, मंदिर आहे ते.
हो, मंदिर पाणी
आणि मंदिर.
शिवजींचं आहे ना?
बापरे, अरे बापरे,
वाव, सही. तिथे जायचं कसं आतमध्ये?
हे काय इथून हे बघ समोर. ते काय बाबा बसले की
बाबा.
योगावाले लोक
ओम नमः शिवाय.
देखो किती कवळा आवाज या मुलीचा, बघा हो बघा.
किती किती मधुर कावळ्यागत आवाज आहे.
हा मधुर.
तर मी आली तेव्हा किती माझा छानच म्हणजे शांतच आवाज होता ना.
कमान आता श्री, कमान, डर के आगे जीत है, Mountain Dew.
Mountain Dew. Mountain Dew. थोडस पाणी
हे बघा, अर्ध्या रस्त्यात त्यांनी केळी खायला सुरुवात केली. अजून चढायचंय वरती पूर्ण.
बॅगेचं वजन बॅगेचं वजन कमी करतात ते.
खाऊन काही होत नाही.
हो, हा बॅगीचं वजन कमी करत आहे.
हे बरं, बॅगेचं वजन कमी करतात ते.
माझ्याकडे मी एवढ्या सगळ्यांना एक एक सगळ्यांना पॅकेट चिक्की घेतलेली आहे. भरपूर चिक्की खा.
तनिष्काला दोन शब्द बोलायचे आहेत. तनिष्का प्लीज.
तनिष्का बोल.
अत्यंत कष्ट केले आम्ही काही, खूप म्हणजे खूप घाम गाळलाय आम्ही,
लाज वाटू दे थोडी लाज.
पण आम्ही लढणार, पण आम्ही लढणार.
किती यंग आहात तुम्ही आणि कष्टाची भाषा करताय.
आणि आणि नाही, हात ही आहे ना, ही ही तनिष्का त्रिकोणी दातानी बोलती बघा.
हा हा.
तिचा दात बघा, हिचा त्रिकोणी दात बघा,
गाईज, हे खूप ऑफेन्सिव्ह आहे, तुम्ही मला असं नाही करू शकत
त्रिकोणी दात म्हणून ही त्रिकोणी त्रिकोणी केल्यावरती आली.
तुला मोटिवेट करताय. असं मोटिवेशन गाईज.
आणि इकडे पहा, वयाच्या पासष्टव्या वर्षी सर्वात पुढे आणि आम्हाला प्रोत्साहन करताय, अरे चला चला चला. हे आमचे हिस्ट्रीचे सर अतुल सर हे व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करणार आहेत. सह्याद्री रांगा, हा बघा चुन्याचा घाणा
बांधकामासाठी लागणार चुना
किती मस्त आहे.
लाकडाला ते बैल बांधणार आणि ते ते चाक फिरत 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 फिरत.
फिरणं असं.
चलो
ते मस्तच आहे.
आल्या, संपला आता.
सॉरी कुमार, हे सेकंद करतोय. हे मस्त आहे उलट मॅडम, मस्त झालं. This is better madam.
Hundred percent.
कोपऱ्या कोपऱ्यात चला.
महाराष्ट्र सरकारचे आभार आहेत.
मजा माहिती कुणा.
तुम्ही
हा कुमार घेतोय.
महाराष्ट्र सरकारचे आभार आहेत की आमच्यासारख्या तरुण लोकांसाठी हे त्यांनी बनवले धरायला.
काळजी करू नका, पोचलोय आपण. आपण पोचलोय, पोचलोय.
भारी बोललास.
पाच मिनिटं आले होते, पाच मिनिटं.
लाव रे तो व्हिडिओ.
आपण पाच मिनिटं वरती पोचतोय, झालंय आता.
आमचे सगळे यंग तरुण गडी पुढे गेलेले आहेत व्हिडिओ काढायला.
आमच्या गायन कोकिळा.
पाटील सर.
यार मी खूप अपेक्षा आहे तुमच्याकडून माझ्या, प्लीज असं करू नका. मी तर दादाला व्हिडिओ दाखवणार असे दादाला. बघ तुझी पोर
आणि आता आता जे आगमन होत आहे
चढली मी.
दिवा, दिवा the super queen.
Tanishka आणि बालरामच्या
हे बघा या डॉली तुम्हाला दिसतात. अरे बापरे, कसं दिसतंय बघ कॅमेऱ्यामध्ये.
बाल बालरामच्या कोकिळा मॅडम यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे.
या वर जाऊन बसल्यात. यांचं पण वयाच्या पन्नासव्या वर्षी यांचं वय दिसून येत नाही.
कृपया सगळ्यांनी कडकडाट करावा टा- टाळ्यांचा.
या पन्नास वर्षाच्या आहेत आणि प्लास्टिक सर्जरी केली यांनी.
ही होता कोकिळ आणि ह्या ज्या कोकिळ
ह्या ज्या आहेत मॅगीजी, ह्या फक्त
त्यांचं नाव आहे मॅगी आणि ते खात आहे.
हाईटने वाढल्यात पण डोक्याने त्या लहान आहेत अजून. आणि हे आपल्याला मानून घ्यायचं आहे. हे बघा यांचं एक बा यांचं एक बावन्न वर्षाचे आहेत हे, पण हे सगळ्यांच्या पुढे आहेत.
खा पटकन पटकन खाऊन.
मी पण असतो पुढे, पण मी यांचं शूट करण्यासाठी मागे थांबलोय.
गाईस चला लवकर.
घाणेरडा बघा, किल्ल्यावरती घाण नाही करायची.
ऐकलं केळी आहे ती कुचते, ते हे होतं गाईज, हे खूप ऑफेन्सिव्ह आहे.
पोल्युशन आहे.
हे स्वतःला शिवभक्त म्हणतात आणि असा किल्ला घाण करतात. ए
हा बरोबर बरोबर आहे.
जा.
एक मिनिट.
जा.
हे पाण्याचा कुंड आहे पण पिण्याच्या लायक नाहीये हे पाणी. हे आपले लोक बघा कसं घाण करतात बॉटल्स टाकून.
तुला घेते इकडे.
ही माझा व्हिडिओ घेते. मोबाईल नीट पकड.
पडला तर काही नाही, स्वस्त आहे. हे आहेत आपले cameraman Kumar Chorge.
लवकर या, चला.
Kumar K साथ
yellow T येलो टी शर्ट लवकर या.
Yellow yellow dirty fellow. आणि हे आपले सगळे.
Sitting on a buffalo. ती काय तिकडे तो झेंडा आहे तो?
मंदिर आहे, भवानी मंदिर आहे का तिथे आहे?
मंदिर आहे ते.
भवानी मातेचं मंदिर इथे.
तिथे आपण जाणार आहोत का?
आपण तिथे थांबलो होतो मागाशी.
Come on fast Hirkani, come on. काय हवा आहे बघ ना इथे.
हा. ये you did it.
थांब रे आता.
You did it, my girl. नाही घेते ना, थांब तिथेच पुढे.
थांब एक मिनिट थांब. तिचा फोन व्हिडिओच नाही. Young blood. खूप हवा आहे, खूप हवा. फाट हा मस्त आहे.
Wow, so beautiful.
पोहोचलो ना रे. अरे लास्ट एंड आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी.
नाही, तिकडे प्राणी असतात त्यामुळे
चला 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 चला, छान व्हिडिओ काढ.
आता हायकर हायकर आता हा पोचली. हायकर ते बघ, घरीच चला. मिशन ऊर्जा. तर गाईज आम्ही पोहोचलेलो आता. हे बघा, चिक्की खायला या सगळ्यांनी आता सरांनी. मग
आपल्या सरांनी आणले चिक्की, आपली दोस्ती आहे पक्की.
कुमार घे पास कर.
वाव दिव्या.
आधी मध्ये आवाज चेंज होतो.
ओ my God, लाजली लाजली बा, हसली बा, हसली.
त्यामुळे किल्ल्याचं ठेवलं. समुद्र सपाटीपासून तीन साडेतीन हजार उंचीवरती आहे.
हे बघा, ही हिने आता थोडंसं काय केलं, अं, किल्ल्यावरती आल्यानंतर अं, हिला फोटो काढायला जाऊन हिने जंप मारली आणि जंप मारता मारता तिने तिचा गुडघा म्हणजे तिचं डोकं फोडून घेतलं तिने.
हे माझं डोकं.
तर डोकं खाली आहे. हे पहा.
मला शुगर बिगर नाही.
गाईज, हे बघा. म्हणून बायकोला कधी घेऊन यायचं नाही, स्वतःच्या बायकोला, स्वतःच्या बायकोला. आणि हे आलं की असं एका साईडला जायचं आणि बोलत बसायचं. आणि हे दुसऱ्यांनाच फोटो काढायला सांगतात बघा.
मग दुसऱ्यांच्या बायकांना घेऊन असं कुठे दिसतंय का तुला Kumar Chorge साहेब असं म्हणताय का?
आणि बाहेर. ओम नमः शिवायसाठी श्वासात. ओम नमः शिवाय.
शिवाय. परतीचा प्रवास.
हिंदी वर्ड आहे. हा मग हा ही पलाशीच आहे.